पावसाळी अधिवेशनाचा आजचा पाचवा दिवस आहे आणि आजच्या या पाचव्या दिवशी विधान भवनांच्या पायऱ्यांवरती विरोधकांकडनं मोर्चाबाजी केली जात आहे, घोषणाबाजी केली जात आहे. एक प्रकारचं आंदोलन जे आहे हे विधान भवनांच्या पायऱ्यांवरती विरोधी पक्षाच्या आमदारांकडनं केलं जात आहे. यामध्ये जितेंद्र आव्हाड असतील, अंबादास दानवे असतील, आपल्याला पाहायला मिळत आहेत. घोषणाबाजी इथे सुरू आहे आणि सगळे जे काही नेते मंडळी इथे उपस्थित आहेत त्यांनी चड्डी आणि बनियान आणि तसं टॉवेल घातलेलं आहे आणि चड्डी बनियान गँगच्या विरोधामध्ये या घोषणा दिल्या जात आहेत. चड्डी बनियान गँग असं संबोधित केलं जात आहे. आमदार संजय गायकवाड यांच्या विरोधामध्ये हे आंदोलन सुरू आहे आणि या घोषणाबाजी सुरू आहे. यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे जितेंद्र आव्हाड असतील, अंबादास दानवे असतील, यांच्या हातामध्ये फलक आहेत, बॅनर देखील आहे. बॅनरवरती आमदार संजय गायकवाड यांचा फोटो देखील आपल्याला पाहायला मिळतोय. अनेक पोस्टर देखील हातामध्ये पकडलेले आहेत आणि जोरदार घोषणाबाजी जी आहे ही विधान भवनाच्या पायऱ्यांवरती सुरू आहे. नेमका काय प्रकार आहे पाहूया आपण. त्या दिवशी जो काही प्रकार, अनुचित प्रकार घडलेला आहे, संजय आमदार संजय गायकवाड यांनी जी मारहाण कॅन्टीनमध्ये केलेली आहे आणि एक प्रकारे आपण जर पाहत असाल तर त्यानंतर संजय गायकवाड यांचे अनेक व्हिडिओ जे ते व्हायरल झाले. त्यांनी बनियान घातलेली होती, टॉवेल घातलेला होता आणि अशा परिस्थितीमध्ये ते कॅन्टीनमध्ये जाऊन एक बेशिस्तपणाची वागणूक ज्याला म्हणतात ती त्या आमदारांकडनं घडलेली आहे, सत्ताधारी आमदारांकडनं. म्हणून सत्ताधारी आमदार संजय गायकवाड तसेच सरकारच्या विरोधामध्ये आंदोलन सुरू आहे आणि घोषणा दिल्या जात आहेत.
हे पहा, या महाराष्ट्रात चड्डी बनियान गँगने हैदोस घातलेला आहे. कोणी कॅन्टीनमध्ये जाऊन साध्या नोकराला मारहाण करतात, कोणी सिगरेट ओढत सुटकेसभर पैसे जगाला दाखवतात, कोणी चड्डी बनियानवर ओम फट म्हणतात. आणि म्हणून ही चड्डी बनियान गँग आधीच्या एक दहा वीस वर्षापूर्वी दरोडेखोर अशा पद्धतीनं चड्डी बनियान गँग ज्याला म्हटलं जायचं, शेतामध्ये वस्त्यावर दरोडे टाकायचे. आता शेतामध्ये वस्त्यावर नाही तर या महाराष्ट्रावर दरोडा टाकण्याचं काम ही चड्डी बनियान गँग टाकते. टेंडरचे घोटाळे यांचे बाहेर येतात, नोटाच्या यांच्या बॅगाच्या बॅगा बाहेर येतात. आणि म्हणून या चड्डी बनियान गँग ही जी आहे याच्या विरोधात हे महाराष्ट्राला लुटतात, महाराष्ट्रावर दरोडा टाकतायत. पन्नास खोके एकदम ओके यांच्यासाठीच ही घोषणा आहे. आणि म्हणून आज आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं या चड्डी बनियान गँग आणि हिला सपोर्ट करणारे, हिला पाठिंबा देणारे, याला आशीर्वाद देणारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, कारण तेही जबाबदार आहे याला. जर त्यांनी यांना आवरलं असतं किंवा आवर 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 घालायचा प्रयत्न केला ते निश्चित थांबतील, परंतु यांचे दररोज मोठे मोठे पराक्रम बाहेर येतात. आणि म्हणून या ठिकाणी आज आम्ही चड्डी बनियान गँगच्या विषयी एक आंदोलन केलेलं आहे. बनियान घालून आणि टॉवेल गुंडाळून हे आंदोलन केलेलं आहे. Thank you.
बोलो.
बोला.
आज महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाणांच्या पासून राजकारणाची एक परंपरा आणि उच्च अशा प्रकारचा दर्जा राखला जातो. आपण जर बघितलं की गेल्या काही वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने कायद्याची भीती, सरकारचा धाक हा राहिलेला नाही. सरकारमधले लोकप्रतिनिधी अशा पद्धतीने वागायला लागले की जे स्वतःच कायदा हातात घेतात, गरिबांना मारहाण करतात आणि एवढं करत असताना भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणे करतात, हे चित्र आपल्याला दिसलेलं आहे. आणि जनतेमध्ये एक वेगळ्या प्रकारची तीव्र नापसंती या लोकप्रतिनिधीमुळे झाल्यामुळे या सर्वांचा निषेध करण्यासाठी आम्ही आज या पायऱ्यावर निदान आम्ही हे आंदोलन केल्यानंतर तरी त्यांच्या मनामध्ये सुबुद्धी यावी, निदान संस्कृती आणि सुसंस्कृतपणा यावा एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि या झालेल्या सर्व याचा शंभर टक्के जे सरकारची आपल्या असलेल्या सहकाऱ्यांची भीती वाटत नाही, मुख्यमंत्री आणि त्यांच्या असलेल्या सहकाऱ्यांची भीती वाटत नाही, बेमालूनपणे काही वक्तृत्व करायचं, कशाही पद्धतीने वागायचं, सरकार आमच्या बापाचंच आहे असं समजून वागतात, त्याचा निषेध हा करतोय. परंतु जनतेला सुद्धा त्यांचा हा प्रकार दिसावा म्हणून आम्ही आंदोलन केलेलं आहे.
पार्टी पार्टी विथ डिफरन्स अशा पद्धतीनं भाजपाची स्वतःची भूमिका असताना आज पैशाची बॅग एका मंत्र्यांच्या खोलीमध्ये दिसते, त्याच्यावर कारवाई होत नाही. स्वतः कॉग्निजन्स घेऊन पोलिसांनी तपासला केला पाहिजे की ही पैशाची बॅग होती का कपड्याची बॅग होती. मला वाटते गृह खात्यानं यामध्ये कारवाई सो मोटो केली पाहिजे. या मंत्र्यांना बोलवून त्यांचा जबाब घेतला पाहिजे. जर ते म्हणत असतील कपड्याची बॅग होती तर त्यांना क्लीन चिट द्या की कपड्याची बॅग होती म्हणून पोलीस खात्यानं चौकशी करावी. संभ्रम अवस्था जी महाराष्ट्रामध्ये आहे या सगळ्यामध्ये, याचा अर्थ या सगळ्या गैरकृत्याला सरकार पाठीशी घालते आणि म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही महाविकास आघाडीतर्फे आंदोलन केलेलं आहे.
चला.